नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपले गुरुमाऊली दुसरे तिसरे कोणी नसून साक्षात श्री स्वामी समर्थ महाराजांचंच रूप आहे असा अनुभव वेळोवेळी प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याला येतच असतो. आणि असाच एक अनुभव योगेश बोरसे, धुळे येथील योगेश बोरसे या दादांना सुद्धा आलेला आहे. धुळे येथे काही वर्षांपूर्वी प्रचंड जास्त प्रमाणात तीव्र पाणी टंचाई होती आणि अशा वेळेस आपल्या गुरुमाऊलींनी या दादांना कोणता उपाय करावयास सांगितला आणि त्या उपायाने धुळ्यामध्ये पुन्हा एकदा जोरदार पाऊस झाला आणि तेथील लोकांचे जो काही पाणी टंचाईचा प्रश्न होता तो प्रश्न पूर्णपणे मिटला. तर आपण हा अनुभव ऐकूया या दादांच्या शब्दांमध्ये. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे दादा सांगतात की ही गोष्ट काही वर्षांपूर्वीची आहे की त्यावेळी धुळे जिल्ह्यात अजिबात पाऊस पडतच नव्हता आणि त्यावेळेस मग धुळे जिल्ह्यामध्ये अतिशय जास्त प्रमाणात तीव्र पाणी टंचाई निर्माण झालेली होती. अक्षरशः म्हणजे प्यायलासुद्धा पाणी मिळायचं नाही. त्या पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा वादावादी भांडणं बायकांना करावी लागायची. इतके जास्त प्रमाणात पाण्याची टंचाई निर्माण झालेली होती धुळ्यामध्ये. आणि मग अशा वेळेस धुळ्यामध्ये जे काही स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र आहे त्या केंद्रातील माणसांनी ठरवलं की आपण दिंडोरीला परमपूज्य गुरुमाऊलींना संपर्क साधूया व आपला हा जो काही प्रश्न आहे, ही समस्या आहे, ही गुरुमाऊलींना सांगूया. आणि म्हणूनच मग केंद्रातील माणसांनी परमपूज्य गुरुमाऊलींना संपर्क साधला आणि गुरुमाऊलींना आपली समस्या सांगितली की असं असं धुळे जिल्ह्यात अजिबातच पाऊस पडत नाहीये, तर गुरुमाऊली याच्यावर कृपया काहीतरी उपाय द्या. त्यावेळेस गुरुमाऊलींनी त्यांना असा एक उपाय दिला होता की गुरुमाऊलींनी त्यांना सांगितलं की तुम्ही 10,000 वेताची पाने व गायत्री मंत्राचं हवन करा. तुम्ही जर असं केलं तर नक्कीच तुमच्या धुळ्यामध्ये पाऊस पडेल असं. तर त्यावेळेस आम्ही म्हणजे आम्हाला असं वाटलं आता एवढी 10,000 वेताची पाने कुठून आणायची. मग पुन्हा आम्ही गुरुमाऊलींनाच विचारणा केली त्या बाबतीत की 10,000 वेताची पाने कुठून आणायची. मग गुरुमाऊलींनी आम्हाला असं सांगितलं की तुम्ही रत्नागिरीला जा, तिथे तुम्हाला वेताची पाने भेटून जातील. आणि मग आम्ही रत्नागिरीला गेलो आणि रत्नागिरीमध्ये आम्ही साधारण 3 दिवस थांबलो, तरी काही केल्या आम्हाला वेताची झाडच सापडत नव्हती. तर मग पुन्हा आम्ही नाराज झालो की आता वेताची पाने कुठून आणायची. आणि म्हणून मग आम्ही पुन्हा गुरुमाऊलींना संपर्क केला आपल्या दिंडोरीला केंद्रामध्ये. तर मग त्यावेळेस गुरुमाऊलींनी सांगितलं की तुम्ही पाली या गावात जा, तिथे तुम्हाला वनरक्षक भेटतील.
मग आम्ही पुन्हा पाली या गावात गेलो आणि तिथे खरंच आम्हाला वनरक्षक भेटले आणि त्यांनी सांगितलं आम्हाला की मी तुमचीच वाट बघत होतो म्हणून. मग तेथील जे वनरक्षक होते ते आम्हाला तेथील वेतांच्या झाडांची जे म्हणजे सह्याद्रीच्या ज्या रांगा होतात त्या सह्याद्रीच्या रांगेमध्ये जी काही वेताची झाडांचं वन होतं, वेताच्या झाडांचं, तर त्या वेतांच्या झाडांची पाने तोडण्यासाठी आम्हाला ते वनरक्षक घेऊन गेले. परंतु आम्ही जेव्हा त्या जंगलात गेलो त्यावेळेस तिथे ना म्हणजे अक्षरशः इतका जास्त प्रमाणात पाऊस पडत होता आणि विजांचा कडकडाटसुद्धा खूप जास्त प्रमाणात होत होता. आणि तसंच तिथे ना प्रत्येक वेताच्या झाडाच्या पानावर आहे ना जळवा होता. जळवा, आता जळवा तुम्हाला माहीत असेल बघा, आयुर्वेदामध्ये सुद्धा जळवा या किड्याचा वापर केला जातो बघा रक्त शोषण्यासाठी. म्हणजे हे किडे जर आपण हात लावला तर आपल्या स्किनला चिकटतात आणि आपलं तेथील रक्त ते शोषतात, तर याला जळवा असं म्हणतात. तर असे हे जे जळवा नावाचे किडे होते ना तिथे खूप होते, प्रत्येक पानावर होते. त्याच्यामुळे आमची कुणाचीच त्या पानाला तोडण्याची हिंमत झाली नाही. आणि मग आम्ही पुन्हा नाराज होऊन गेलो की आता कसं काय तोडायचं. आणि पुन्हा आम्ही मग रत्नागिरीला येऊन लागलो आणि मग पुन्हा आम्ही गुरुमाऊलींना संपर्क साधला की अशी अशी समस्या आहे, त्याच्यामुळे आम्ही वेताची पाने तोडू शकत नाही बुवा असं. मग गुरुमाऊलींनी काय सांगितलं माहिती आहे का? गुरुमाऊलींनी असं सांगितलं की ब्रह्मांड आमच्या आज्ञेबाहेर नाही आहे, तुमच्या पाठीमागे साक्षात श्री स्वामी समर्थ महाराज आहे, तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही, तुम्ही बिनधास्त पानं तोडा, असं गुरुमाऊलींनी सांगितलं. जेव्हा असं गुरुमाऊलींनी सांगितलं तेव्हा आम्हाला अतिशय आनंद झाला. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही पुन्हा त्या सह्याद्रीच्या रांगांमध्ये त्या वेताच्या झाडांच्या वनामध्ये वेताच्या झाडांची पाने तोडण्यासाठी गेलो. पाऊस तर इतका जास्त म्हणजे खूप जास्त प्रमाणात पडत होता आणि विजांचा कडकडाटसुद्धा होत होता. म्हणजे इतकं मोठं वादळ पाऊस असून सुद्धा आम्ही मात्र सलग 2 दिवस त्या वेताच्या झाडाची पाने तोडतच राहिलो. आणि ह्या 2 दिवसात आमच्यापैकी जे कोणी सेवेकरी होते त्या सेवेकऱ्यांपैकी एकाला सुद्धा एक सुद्धा जळवा चावला नाही किंवा रक्त शोषलं नाही किंवा काहीच त्रास आम्हाला त्या जळवाचा झाला नाही. आणि मग 2 दिवसानंतर आम्ही जी काही पानं तोडले ती पानं जमा केली आणि 2 दिवसांनी आम्ही असं अशा निर्विघ्नपणे ते पाने तोडले आणि आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला निघालो. परंतु जेव्हा आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो तेव्हा परतीच्या प्रवासामध्ये अचानक आमच्या गाडीमध्ये काहीतरी बिघाड झाला आणि आम्हाला असं कळलं की गाडीचा जो काही रोटर ॲक्सल आहे तो तुटलेला आहे. आणि मग आता काय करावं आम्हाला समजत नव्हतं. म्हणजे अक्षरशः त्या जागी किर्र अंधार होता, पूर्णपणे जंगल होतं आणि तिथे कुठलीच अशी वाहतूक गाड्यांची चालू नव्हती, एकदम म्हणजे निर्मनुष्य रस्ता होता तो. मग अशा अवस्थेत आम्हाला काय करावं काही समजत नव्हतं. आणि मग आम्ही आपलं स्वामी समर्थ महाराजांचा जप सुरू केला आणि आम्ही कालभैरवाष्टक म्हणायला सुरुवात केली. आता काय करावं, गाडी कशी चालू करावी, हा सगळा मोठा प्रश्न होता आमच्यासमोर. आणि त्याच्या थोड्या वेळाने आम्ही मंत्रजप सुरू केल्यानंतर साधारण थोड्या वेळाने एक पांढरी शुभ्र गाडी आली आणि त्याच्यातून आहे ना एक व्यक्ती उतरली आणि तिने आमच्या हातामध्ये काडीपेटी दिली. आणि काडीपेटी दिल्यानंतर आम्हाला म्हटली की तुमच्या गाडीत जर एखादा पेपर असेल ना तर तो तुम्ही पेटवा आणि त्याच्या प्रकाशात आहे ना गाडीच्या खाली जो तार निघालेला आहे तो तार तुम्ही ॲक्सेलमध्ये जोडा, तुमची गाडी चालू होईल, असं त्या व्यक्तीने सांगितलं आम्हाला. आता त्या व्यक्तीचं म्हणजे आमची ओळख नाही पाळख नाही, आम्हाला खूप आश्चर्य वाटलं, ही व्यक्ती कोण आहे, हिला काय माहिती आपली गाडी बिघडली काय आणि अचानक कशी आपल्या हातात अशी काडीपेटी देऊन गेली ही व्यक्ती. तरी पण मग तिच्या सांगण्यानुसार आम्ही खरंच तसंच केलं. गाडीचा जो खालचा तार आहे तो तार ॲक्सेलमध्ये जोडला आणि खरंच आमची गाडी क्षणात चालू झाली. आणि मग आमचा तिथून पुढचा जो प्रवास होता तो अगदी सुरळीत आम्ही पार पाडला. आणि आम्ही म्हणजे सुरुवातीला पहिलेच गाडी चालू झाल्यानंतर आम्ही डायरेक्ट पहिले दिंडोरीला परमपूज्य गुरुमाऊलींच्या दर्शनालाच गेलो. आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या दर्शनाला गेल्यानंतर माऊलींनी आम्हाला आशीर्वाद दिला आणि आम्हाला म्हटले, काडीपेटी मिळाली होती ना? आणि हे ऐकताच आम्हाला सगळ्यांना आश्चर्य वाटलं की ती काडीपेटी आणणारी ती जी व्यक्ती आहे ती दुसरी तिसरी कोणी नसून साक्षात आपले गुरुमाऊली होते हे आम्हाला लगेच समजलं. गुरुमाऊलींनी आम्हाला आशीर्वाद दिला आणि मग आम्ही ती जी काही वेताची पाने होती ती वेताची पाने घेऊन आमच्या शहरात गेलो. आणि मग गुरुमाऊलींनी सांगितलेल्या म्हणजे गुरुमाऊलींनी जशी आज्ञा आम्हाला दिलेली होती त्यानुसार आम्ही वेताची ती 10,000 पाने आणि गायत्री मंत्राचं हवन करण्यास सुरुवात केली. आणि आमचं हवन झाल्यानंतर थोड्याच दिवसांनी तिथे जोरदार पाऊस झाला आणि आमची जी पाणी टंचाई होती ती पाणी टंचाई बऱ्याच अंशी कमी झालेली होती. आणि हे फक्त आणि फक्त आपल्या स्वामी समर्थ महाराजांमुळे आणि गुरुमाऊलींच्या आशीर्वादामुळेच शक्य झालेलं होतं. तर इतका छान असा या दादांना आपल्या गुरुमाऊलींचा आशीर्वाद अनुभव आलेला आहे. म्हणजे आपले गुरुमाऊली खरंच साक्षात श्री स्वामी समर्थ महाराजांचंच रूप आहे. हे म्हणजे अनेक सेवेकरांना, ह्या दादांनाच नाही, अनेक सेवेकरांना आपल्या गुरुमाऊलींचा असा अनुभव आलेलाच आहे. तर आज मी जो तुम्हाला अनुभव सांगितला तो जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि त्यासोबतच आपल्या महाराजांसाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. त्याचबरोबर जर तुमच्या काही समस्या असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. त्याचबरोबर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे यापुढीलही व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.